Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, या आठवड्यात डॉक्टर babasahebambedkar यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांचे विचार ऐकतोय. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी डॉक्टर babasahebambedkar यांचा विचार ऐकून करूया. जसा माणूस उपासमारीने अशक्त होऊन अल्पायुषी होतो, तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. हा विचार होता डॉक्टर babasahebambedkar यांचा. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना, काही महत्त्वाचे क्षण जे इतिहासात अजरामर झाले आहेत किंवा ज्या क्षणांची आणि घटनांची नोंद इतिहासात नोंदवली गेली आहे, अशा घटनांविषयीची माहिती आपण दिनविशेष या सत्रात घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या तेरा एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी सोळाशे नव्याण्णव साली गुरु गोबिंद सिंग यांनी खालसा हे गुरुपंथ तयार केले. अठराशे पंच्याण्णव साली भारतातील वैद्यकीय संशोधनाचा पाया घालणारे वसंत रामजी खानोलकर यांचा जन्म झाला. भारत सरकारने एकोणीसशे पंचावन्न साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं होतं. त्यांचा मृत्यू एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणीस साली जालियनवाला बाग हत्याकांड यात तीनशे एकोणऐंशी लोक ठार झाले तर बाराशे लोक जखमी झाले होते. इंग्रजांच्या भारतावरील राजवटीत ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड डायर याने अमृतसर येथील जालियनवाला बाग ठिकाणी हे हत्याकांड घडवून आणले. जनरल डायर याच्या हुकुमावरून लष्कराने निशस्त्र लोकांच्या सभेवर रायफलींच्या एक हजार सहाशे फैरी झाडल्या. या सभेत स्त्रिया आणि पुरुषांसोबत लहान मुलांचाही समावेश होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे चाळीस साली राज्यसभा सदस्य नजमा हेपतुल्ला यांचा जन्म झाला. ह्या एक भारतीय राजकारणी, राज्यसभा सदस्य व भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळातील विद्यमान कॅबिनेट मंत्री आहेत. एकोणीसशे छप्पन्न साली अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक सतीश कौशिक यांचा जन्म झाला. त्यांनी बहुतांश हिंदी चित्रपटांमध्ये काम केले आहे.
आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर यांचं निधन झालं. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये औंध संस्थानाचे अधिपती भवानराव श्रीनिवासराव तथा बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांचं निधन झालं. इंदूर येथे भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर अठराशे अडुसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्र्याहत्तर साली अभिनेता दिग्दर्शक बलराज सहानी यांचं निधन झालं. बलराज सहानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुण्यात बलराज सहानी सहीर लुधियानवी फाउंडेशन स्थापन झाले आहे. या फाउंडेशनतर्फे दरवर्षी एका अभिनेत्याला बलराज सहानी पुरस्कार दिला जातो. दोन हजार सतरा साली हा पुरस्कार विक्रम गोखले यांना मिळाला होता. सहानी यांचा जन्म एक मे एकोणीसशे तेरा रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी भाषा व इतिहास संशोधक, लेखक, संपादक व समीक्षक अनंत काकबा प्रियोळकर यांचं निधन झालं. त्यांच्या प्रेरणेने मुंबईत मराठी संशोधन मंडळाची स्थापना करण्यात आली. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार आठ साली संगीतकार दशरथ पुजारी यांचं निधन झालं. झिमझिम झरती श्रावणधारा, अशीच अमुची आई असती, चल उठ रे मुकुंदा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, मृदुलकरांनी छेडित तारा इत्यादी गाणी त्यांच्या अतिशय गाजलेल्या गाण्यांपैकी आहेत. त्यांनी अजून त्या झुडपांच्या मागे हे आत्मचरित्रपर पुस्तकही लिहिले आहे. त्यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी बडोदा, गुजरात या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार साली चित्रपट निर्माते व वितरक बाळासाहेब सरपोतदार यांचं निधन झालं. एकोणीसशे सहा रोजी आयरिश लेखक, नाटककार आणि कवी सॅम्युअल बेकेट यांचा जन्म झाला. सतराशे त्रेचाळीस रोजी अमेरिकेचे तिसरे राष्ट्राध्यक्ष थॉमस जेफरसन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चार जुलै अठराशे सव्वीस रोजी झाला. एकोणीसशे बावीस साली टांझानियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष ज्युलियस न्येरेरे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चौदा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे साठ साली अमेरिकेने ट्रान्झिट वन बी हा जगातील पहिला नॅव्हिगेशन प्रणालीयुक्त उपग्रह प्रक्षेपित केला. नॅव्हिगेशन प्रणाली वापरल्या गेलेला ट्रान्झिट वन बी हा पहिला नॅव्हिगेशन प्रणालीयुक्त सॅटेलाईट होता.
रेडिओ नॅव्हिगेशन प्रणाली प्रामुख्याने अमेरिकन नेव्ही त्यांचे अचूक स्थान आणि माहिती प्रदान करण्यासाठी पोलरिस क्षेपणास्त्राची पाणबुड्या आणि ते देखील नेव्हीच्या नॅव्हिगेशन प्रणाली म्हणून वापरले गेले होते. ट्रान्झिट सिस्टीमच्या विकासास एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुरुवात झाली आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये ट्रान्झिट वन ए नावाचा एक प्रोटोटाईप उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. तो उपग्रह कक्षापर्यंत पोहोचू शकला नाही. ट्रान्झिट वन बी या नावाचा दुसरा उपग्रह तेरा एप्रिल एकोणीसशे साठ रोजी थोर अल्बेस्टार रॉकेटद्वारे यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला. या यंत्रणेच्या पहिल्या यशस्वी चाचण्या एकोणीसशे साठमध्ये घेण्यात आला आणि या प्रणालीने एकोणीसशे चौसष्टमध्ये नौदल सेवेत प्रवेश केला. चला तर मग या उपग्रहाच्या माहितीनंतर आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे पाच साली इटालियन अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक ब्रुनो रॉसी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली मास्टर टुर्नामेंट जिंकणारे टायगर वुड्स सर्वात तरुण गोल्फर बनले. टायगर वुड्स हा अमेरिकेचा गोल्फ खेळाडू आहे. दोन वर्षांचा असताना त्याने गोल्फ खेळण्यास प्रारंभ केला. जागतिक क्रमवारीत अव्वल असलेल्या टायगरने आत्तापर्यंत सत्त्याण्णव विजेतेपद मिळवले आहे. त्यात पी जी ए टूरमधील एकाहत्तर विजेतेपदांचा समावेश आहे. The Masters, U S, the Open आणि पी जी ए चॅम्पियनशिप या प्रतिष्ठेच्या स्पर्धा जिंकून करिअर स्लॅम पूर्ती करणारा टायगर हा सर्वात कमी वयाचा खेळाडू आहे. टायगर वुड्सने वयाच्या एकविसाव्या वर्षी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ऑगस्टा येथे यू एस मास्टर्स ही स्पर्धा तो जिंकला होता आणि तो हा सर्वात तरुण माणूस आणि विजेतेपद मिळवणारा पहिला आफ्रिकन अमेरिकन बनला होता. वुड्सने तेरा महापर्ण जिंकले आहे आणि पुढच्या बारा वर्षात त्यांनी दहा वेळा P G A player of the year म्हणून त्याला निवडण्यात आले होते. तर मग आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेसष्ट साली रशियन बुद्धिबळपटू गॅरी कॅस्पॅरोव यांचा जन्म झाला. गॅरी कॅस्पॅरोव हा रशियन बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहे. तो माजी बुद्धिबळ विश्वविजेता, लेखक आणि राजकीय कार्यकर्ताही आहे. कॅस्पॅरोव एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये वयाने सर्वात लहान बुद्धिबळ विश्वविजेता बनला. फिडेचा हा किताब एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत त्याने स्वतःकडे राखला. यानंतर फिडेबरोबर झालेल्या वादामुळे त्याने प्रोफेशनल चेस असोसिएशन सुरू केली. दोन हजारमध्ये व्लादिमीर क्रॅमनिककडून हारेपर्यंत त्याला विश्वविजेता मानले जात होते. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये डीप ब्लू संगणकाकडून हार पत्करलेला तो पहिला विश्वविजेता ठरला.
तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. आणि हो, तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा पुन्हा ऐकू शकता किंवा पाहू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला यूट्यूबवर Spectrum Academy हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तेव्हा चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.